नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे भन्नाट रेसिपी या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुमच्यासोबत थापी वडीची एक मस्त रेसिपी शेअर करणार आहे आणि अगदी योग्य प्रमाणात. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने दीड वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर प्रमाण चुकवायचं नाही, तर बेसन पीठ आणि पाणी एकत्र मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्या ना बेसनाच्या अशा गुठळ्या पूर्ण मोडल्या गेल्या पाहिजेत. तर आता बेसन आपलं मस्त दोन ते तीन मिनटं मी फेटून घेतलेलं आहे. त्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आणि चवीनुसार मीठ घालून पुन्हा एकदा हे सगळं एकजीव करून घ्यायचं बेसनामध्ये. थापीवडी बनवण्यासाठी बेसनाचं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तर यासाठी आपल्याला एक ठेचा बनवून घ्यायचा आहे. तर खलबत्त्यामध्ये मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत दहा ते बारा आणि चार ते पाच तिखट हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. लसूण जास्त घालायचा म्हणजे लसणाची चव ना याच्यामध्ये चांगली लागते. अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे आणि भरपूर कोथिंबीर घालायची आणि कोथिंबीरीची फक्त पानं घ्यायची नाहीत तर त्याची देठंसुद्धा घ्यायची, त्यामध्ये जास्त स्वाद असतो. याचा एक ठेचा बनवून घ्यायचा आहे आपल्याला एक प्रकारे. थापीवडी करायलासुद्धा खूप सोपी आणि खायलासुद्धा खूप छान लागते. फोडणीसाठी तेल गरम केलेले आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये अर्धा चमचा राई घालायची. राई तडतडली की त्यामध्ये लगेच कढीपत्त्याची पानं मी एकदम बारीक कापून घातलेली आहे आणि आपण जो ठेचा बनवलेला आहे तो ठेचा घालायचा आणि अगदी दोन ते तीन मिनटं म्हणजे मिरचीचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईपर्यंत परतून घ्यायचं आणि त्यानंतर बेसनाचं मिश्रण जे आपण बनवून घेतलेलं आहे ते घालायचं आणि बारीक गॅस करून सतत मिक्स करत राहायचं, म्हणजे बेसनाच्या गुठळ्या होणार नाहीत अजिबात. आणि जोपर्यंत हे मिश्रण एकदम घट्ट होत नाही तोपर्यंत मिक्स करत राहायचं. आता मिश्रण बघा आपलं एकदम एकजीव झालेलं आहे आणि मिक्स झालेलं आहे सगळं. तर आता एक घट्ट झाल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आणि अगदी दोन मिनटं फक्त आपल्याला वाफ काढून घ्यायची, म्हणजे बेसन आपलं शिजेल. तर आता दोन मिनटं मी वाफ काढून घेतलेली आहे आणि वाफ काढल्यानंतर बघा एकदम मस्त असा घट्ट गोळा तयार झालेला आहे बेसनाचा. थापी वडी बनवण्यासाठी एका ताटाला मी तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे वडी आपली काढायला सोपी पडेल. आणि गरम गरमच हे मिश्रण आपल्याला बेसनाचं ताटामध्ये घालायचं आहे आणि थापून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी चमच्याच्या मदतीनेच ते थापून घेते, कारण की हात भाजतील, पण नंतर थोड्या वेळाने आपल्याला असं सोसेल असं वाटलं की मग हाताने असं एकसारखं असं पसरून घ्यायचं आहे आणि जास्त पातळ नाही बनवायचे या थापीवड्या. आता वरून याच्यावरती किसलेलं सुकं खोबरं थोडंसं घालायचं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि पुन्हा एकदा हाताने थापून घ्यायचं, म्हणजे ते चिकटेल वडीला. आता हे मिश्रण एक दहा मिनटं थंड होऊन द्यायचं, म्हणजे या वड्या सेट होतील आपल्या आणि वड्या एकदम मस्त पडतात थंड झाल्यानंतर. तर आता तुम्हाला ज्या हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कापून घेऊ शकता, पण थापी वडी ज्या आहेत त्या डायमंड शेपमध्ये कापल्या जातात, म्हणजे आपली काजू कतली असते ना त्या आकारामध्ये थापी वडीच्या वड्या कापल्या जातात, पण तुम्ही कोणत्याही आकारामध्ये कापू शकता.
सांगितलेल्या प्रमाणामध्ये जर तुम्ही थापी वडी बनवली तर अतिशय मस्त तयार होते आणि खायलासुद्धा खूप छान लागते ही थापी वडी. तर ही थापी वडीची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.